नमस्कार, जय हिंद, जय भारत. तर एकंदरीत पाहिलं तर आणि अद्यापही शेतकऱ्यांच्या खात्यावरती 2025मध्ये झालेल्या अतिवृष्टी राज्यातील शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं होतं आणि राज्य सरकारच्या माध्यमातून एक 31,000 कोटी रुपयाचं पॅकेज जाहीर झालं. एकंदरीत पाहिलं तर अद्यापही पीक विम्याचे 17,500 रुपये शेतकरी बांधवांच्या खात्यावरती आलेले नाहीत. आता राज्य सरकारच्या माध्यमातून येणार आहेत की नाही असा प्रश्न शेतकरी बांधवांना उद्भवला आहे. तर या संदर्भात संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. पहा, 2025मध्ये खरीप हंगामात झालेल्या अतिवृष्टी राज्यातील शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. आपण पाहिलं की जो खरीप हंगामामध्ये फार मोठा शेतकरी बांधवांना जो नुकसान आहे, पिकाचं अतोनात नुकसान झालं आणि यामध्येच राज्य सरकारच्या माध्यमातून सुमारे 31,000 कोटी रुपयाचं जे पॅकेज जाहीर झालं होतं. तर एकंदरीत आपण जर पाहिलं तर हे पॅकेजमध्ये महत्त्वाचं म्हणजे शेतकरी बांधवांना एकंदरीत 17,500 रुपये हे पीक विम्याचे येणार आहे असं देणार आहोत असं राज्य सरकारच्या माध्यमातून माजी मुख्यमंत्री आणि माजी मुख्यमंत्री जे होते म्हणजेच उपमुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, एकनाथ शिंदे जे असतील किंवा आपले अजित दादा असतील, यांनी जर आश्वासन दिलं होतं की शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आपण 17,500 रुपये टाकणार आहोत, पण अद्यापही शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये प्रतीक्षेनंतर अद्यापही जो पीक विम्याचे पैसे आहेत ते अद्यापही टाकण्यात आलेले नाहीत आणि राज्य सरकारच्या माध्यमातून अद्यापही हालचाली सुरू करण्यात आलेल्या नाहीत. तर एकंदरीत मित्रांनो, लवकरात लवकर म्हणजेच येत्या या महिन्यात सुद्धा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी आणि हा पीक विमा यायलाच पाहिजे, कारण की शेतकरी बांधव अगोदरच आपल्याला माहीत आहे या पावसामुळं अखेर खरीप हंगाम अख्खा हा नुकसानीत केलेला आहे आणि रब्बी हंगाम आता चालू आहे. तर याची नियोजन करण्यात शेतकरी बांधवांना हे जे रक्कम आहे ती लवकरात लवकर देण्यात यावी. पीक विमा असेल, नमो शेतकरी योजना असेल, राज्य सरकारच्या माध्यमातून लवकरात लवकर शेतकरी बांधवांच्या खात्यावरती द्यायला पाहिजे. व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब नसेल तर सबस्क्राईब करा.